नाशिक शहरातील द्वारका परिसरात शिवसेना युवासेना राज्य कार्यकारिणी सदस्य तथा उत्तर महाराष्ट्र युवती निरीक्षक ॲडव्होकेट योगिता ठाकरे चौधरी यांच्या शिवसेना जनसंपर्क कार्यालयाचे भव्य उद्घाटन शिवसेना नेते, राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्या शुभहस्ते आज उत्साहात आणि भगव्या जल्लोषात संपन्न झाले. या उद्घाटनाच्या वेळी परिसरात भगवे झेंडे फडकले, जय जयकाराचे नारे घुमले आणि जनतेच्या उत्स्फूर्त उपस्थितीने वातावरण भारावून गेले. या कार्यालयाच्या माध्यमातून शिवसेना आता जनतेच्या अधिक जवळ पोहोचणार असून नागरिकांच्या दैनंदिन अडचणी, स्थानिक तक्रारी आणि विकास कामांशी संबंधित मागण्यांवर तातडीनं कार्यवाही केली जाणार आहे. हे कार्यालय जनतेसाठी खरे सेवेचे केंद्र ठरणार आहे. शिवसेना ही फक्त राजकारण करणारी नाही, तर जनतेच्या प्रश्नांवर उत्तर देणारी संघटना आहे. गेल्या 3 वर्षांपासून योगिताताईंचे या परिसरात काम करत असून शासकीय योजना, नागरिकांच्या समस्या आणि सुखदुःखात धावून कुटुंबातील सदस्य म्हणून काम करत आहेत. आता यापुढे जनसंपर्क कार्यालयाच्या माध्यमातून जनतेशी थेट संवाद साधला जाईल. प्रत्येक नागरिकाचा प्रश्न हा आमचा स्वतःचा प्रश्न समजून सोडवण्याचा आमचा प्रयत्न असेल. योगिताताईंचे काम अतिशय उत्तम असून आम्ही सर्वजण आणि शिवसेना पक्ष त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा असल्याचे प्रतिपादन मंत्री दादा भुसे यांनी व्यक्त केले आहे.
शिवसेना कार्यालय आणि माननीय योगिताताई ठाकरेजींचं जनसंपर्क कार्यालय आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये उद्घाटन संपन्न झालेलं आहे. ठाकरेताईंनी सर्व नाशिककरांच्या वतीने, शिवसेनेच्या वतीने आपल्याला या निमित्ताने हार्दिक शुभेच्छा देतो. या जनसंपर्क कार्यालयाच्या माध्यमातून या पंचक्रोशीतनं जो कोण आलेला नडलेला असेल, विद्यार्थ्यांच्या पासून, महिला भगिनींच्या पासून कोणाचीही काही अडीअडचण असेल तर ती अडचण सोडवण्याचं काम या कार्यालयाच्या माध्यमातून संपन्न होईल. या ठिकाणी त्याला न्याय देण्याचं काम संपन्न होईल असा विश्वास मी व्यक्त करतो. मला वाटतं की गेल्या 3 वर्षांच्या पासून आपण शिवसेनेमध्ये अतिशय उत्कृष्ट कार्य यापूर्वीही संपन्न केलेलं आहे. अनेक महिला भगिनींचे प्रश्न सोडवण्याचं काम यापूर्वीच तुम्ही केलेलं आहे. अनेक लोकांना योजनांचा लाभ मिळवून देणं हे कार्य तुम्ही गेल्या काही वर्षांच्या पासून यशस्वीरित्या संपन्न केलेलं आहे. आणि म्हणून या कार्यालयाच्या माध्यमातून शासनाच्या अनेक चांगल्या योजना असतात, त्या योजनांचाही लाभ मिळवून देण्याच्यासाठी निश्चितपणे कार्य संपन्न होईल. आज या ठिकाणी आपण विद्यार्थ्यांचंही अभिनंदन केलेलं आहे.
ज्या विद्यार्थिनींनी चांगलं यश संपादन केलंय त्यांचंही आपण या ठिकाणी अभिनंदन केलेलं आहे. आज थोडंसं सकाळपासून उशीर झाला आणि 4 वाजेपर्यंत मला मालेगावला निघायचं होतं, परंतु प्रत्येक कार्यक्रमाला थोडासा उशीर होत गेला. पुढच्या टप्प्यामध्ये या भागातले काही महत्वाचे जे काही प्रश्न तुम्हाला स्थानिक पातळीवरच्या लोकांच्या सूचना येतील, 1-2 तास आम्ही सर्व पदाधिकारी इकडे बसू आणि ते प्रश्न सोडवण्याचं काम आम्ही पण त्या ठिकाणी करू, एवढंच मी या कार्यक्रमाच्या निमित्ताने आश्वस्त करतो. पंचक्रोशीच्या सर्व रहिवाशांना मी विनंती आवाहन करेन. आपल्या सर्वांना माहिती आहे की हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे साहेबांची आपल्या सर्वांना शिकवण आहे. 80% समाजकारण आणि 20% राजकारण, त्यासोबतच आय्या मैयाला मदत करणं. मला वाटतं की कोणाची काही अडचण असेल तर या कार्यालयामध्ये आपण घेऊन या, त्या ठिकाणी निश्चितपणे त्याला न्याय देणं, तो प्रश्न सोडवण्याचं काम केलं जाईल. त्यांच्या पातळीवर काही अडीअडचण आली तर ते वरिष्ठ पदाधिकाऱ्यांच्या कानावर त्या ठिकाणी तो विषय नेऊन तो प्रश्न सोडवण्याचं काम करतील आणि एक टीम म्हणून एक तुमचा भाऊ या नात्याने आम्ही सर्वजण तुमच्यासोबत खंबीरपणे उभं राहू, एवढंच मी या निमित्ताने सांगू इच्छितो. आणि आपण काम करत राहायचं असतं. परमेश्वर, जनता जनार्दन आणि पक्ष सुद्धा त्याची नोंद घेत असतो आणि त्या ठिकाणी जनता जनार्दन आशीर्वाद देत असतात, एवढंच मी या निमित्ताने सांगतो.
उत्तर महाराष्ट्र युवती निरीक्षक ॲडव्होकेट योगिता ठाकरे चौधरी यांनी उपस्थितांचे आभार मानले.
सर्वांना जय महाराष्ट्र. मी ॲडव्होकेट योगिता ठाकरे. आज आपण प्रभाग 15 मध्ये, प्रभाग क्रमांक 15 मध्ये काठेगल्ली परिसरामध्ये आपण जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन केलेलं आहे. त्या उद्घाटनासाठी आपल्याकडे दादाजी भुसे, शालेय शिक्षण मंत्री हे आले. हे ऑफिस चालू करण्याचा आपला सगळ्यात महत्वाचा उद्देश म्हणजे महिलांना माझ्या मार्फत होणारी, म्हणजे याआधी आपण बरेच कार्यक्रम प्रभागामध्ये घेतले, परंतु महिलांशी माझा 1 to 1 संपर्क होत नव्हता. त्या माध्यमातून आपण या कार्यालयाचे उद्घाटन आज केले आणि आज आपण महिला हेल्प डेस्क हे ऍप इथे लॉन्च केलं. या माध्यमातून महिलांनी स्कॅन केल्यावर त्यामध्ये त्यांचे काही प्रॉब्लेम असतील तर त्या म्हणजे काही काही महिला असतात ज्या काही प्रॉब्लेम त्यांचे सांगू शकत नाही, तर तेच प्रॉब्लेम त्या त्या माध्यमातून माझ्याकडे हाईड प्रमाणे येतील मेलवर आणि त्यावर आपण त्यांच्यासाठी काम करणार आहोत. तसेच आपण आता हे ऑफिस चालू होऊन आपले 8 दिवस झाले, त्या माध्यमातून आपण eKYC महिलांची लाडक्या बहीण योजनेची भरपूर प्रमाणात करून दिली. तसेच आधार कार्डमध्ये काही दुरुस्तीकरण असेल, महिलांचे काही प्रॉब्लेम असतील, युवक युवतींचे काही प्रॉब्लेम असतील, आपण ते इथे सॉल्व्ह करणार आहोत. त्याच माध्यमातून आपण मुलांना अभ्यासाबद्दल, म्हणजे मी स्वतः UPSC aspirant असल्यामुळे महिलांना मुलांना आपण मार्गदर्शन करू शकतो. अशी नवीन नवीन योजना आणि त्या आरोग्याचे शिबिर आपण इथे घेणार आहोत. जय महाराष्ट्र.
या कार्यक्रमाला शिवसेना उपनेते नाशिक जिल्हाप्रमुख अजयदादा बोरस्ते, शिवसेना उपनेते विजय अप्पा करंजकर, संपर्क प्रमुख विलास अण्णा शिंदे, सहसंपर्क प्रमुख राजू अण्णा लवटे, सहसंपर्क प्रमुख गणेशभाऊ कदम, उपजिल्हा प्रमुख शिवाजीराजे भोर, जिल्हा संघटक योगेश अप्पा म्हस्के, महिला आघाडी जिल्हाप्रमुख सुवर्णाताई मटाले, महानगर प्रमुख ॲडव्होकेट अस्मिताताई देशमाने, युवती सेनेच्या स्वाती देशमुख, शिल्पा अहिरे, प्रगती ठाकरे यांच्यासह दिगंबर मोगरे, रोशन शिंदे, अमोल सूर्यवंशी, युवराज मोरे, दिगंबर नाडे, आनंद फरताळे, लकी ढोकणे, मयूर मगर, शिवा तेलंग, पूजा तेलंग, आकाश कोकाटे, भूपेश वाघ, शुभम भागवत यांच्या असंख्य शिवसैनिक उपस्थित होते. उद्घाटन सोहळ्याप्रसंगी परिसरातील नागरिक, विशेषतः महिलांची संख्या या कार्यक्रमाला लक्षणीय होती आणि या कार्यक्रमाला परिसरातील नागरिकांनी गर्दी केल्याचं बघायला मिळालं. NCN न्यूजसाठी सनी काळी, नाशिक रोड.